नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातल्या 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 10,000 रुपये रब्बीच्या पेरणीसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त 30,000 रुपये दिले जाणार आहेत. आता हे पैसे कोणत्या जिल्ह्यात आणि त्या जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यात आणि त्या तालुक्यातल्या कोणत्या मंडळामध्ये दिले जाणार या संदर्भातली डिटेलमध्ये आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे सगळे रब्बीचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये येण्याकरता तुम्हाला कोणतं काम करायचं आहे, कोणती कागदपत्र भरायची आहेत, त्या संदर्भातही थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आणि हे 17 तारखेपासून तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान देखील जमा होणार आहे, म्हणजे पुढच्या 2 दिवसापासून. या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम त्या 31 ते 32 जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर. मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 14 तालुक्यातील एकूण 90 महसूल मंडळामध्ये हेक्टरी 10,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त 30,000 रुपयाचं रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि हे अनुदान मिळण्याकरता तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमची डॉक्युमेंट द्यायचे आहेत. तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, तुमचं फार्मर आयडीचा झेरॉक्स आणि तुमचे सातबारा आणि होल्डिंग हे सगळे डॉक्युमेंट अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी द्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान मिळणार आहे. यानंतरचा तिसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 तालुक्यातल्या 78 महसुली मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आपल्या कृषी सहाय्यकाकडे हे डॉक्युमेंट द्यायची आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील 8 तालुक्यातील एकूण 42 महसुली मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान मिळणार आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 11 तालुक्यातील एकूण 87 महसुली मंडळामध्ये रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील 10 तालुक्यातील एकूण 60 महसुली मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे पुढचा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील एकूण 8 महसूल मंडळातील 8 तालुक्यातील 46 महसूल मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातल्या 9ही तालुक्यातल्या एकूण 52 महसूल मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातल्या 5ही तालुक्यातल्या एकूण 30 महसुली मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे.
पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातल्या एकूण 13 महसूल मंडळातील 80 पेक्षा जास्त, 13 तालुक्यातील 80 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे अनुदान मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातल्या 14 तालुक्यातल्या एकूण 90 महसूल मंडळामध्ये हे रब्बीचं अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातल्या 7ही तालुक्यातील एकूण 50 पेक्षा जास्त म्हणजे 52 महसूल मंडळामध्ये हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातल्या एकूण 16 तालुक्यातल्या एकूण 90 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातले 13 महसूल मंडळे, ठाणे जिल्ह्यातले 8 महसूल मंडळे, पालघर जिल्ह्यातले 8 महसूल मंडळांचा समावेश आहे. रायगड जिल्ह्यातल्या एकूण 15 महसूल मंडळांचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या 9 तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 8 तालुक्याचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्यातल्या एकूण 15 तालुक्यातील एकूण 42 पेक्षा जास्त महसुली मंडळांचा समावेश यामध्ये आहे. धुळे जिल्ह्यातल्या 4 तालुक्याचा समावेश आहे. जळगाव जिल्ह्यातल्या 15 तालुक्यातील जवळपास 50 पेक्षा जास्त महसूल मंडळाचा समावेश आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातल्या 6 महसुली मंडळांचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यातल्या 13 तालुक्याचा समावेश यामध्ये आहे. सांगली जिल्ह्यातल्या 10 तालुक्याचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यातल्या एकूण 8 तालुक्याचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 11 तालुक्यांचा समावेश या अंतर्गत करण्यात आलेला आहे. वर्धा जिल्ह्यातल्या 8 तालुक्यांचा समावेश यामध्ये आहे. भंडारा जिल्ह्यातल्या 8 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यातल्या 8 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान हे मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातल्या 15 तालुक्यांमध्ये हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या 12 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. आणि मित्रांनो, एकंदरीत या सगळ्या राज्यातील 31 ते 32 जिल्ह्यातील एकंदरीत आपण पाहतोय 347 तालुक्यातील शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान जे राज्य सरकारने मंजूर केलेलं आहे ते शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता ही माहिती पुन्हा एकदा थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये आपण पाहतोय शेतकऱ्यांना राज्य सरकारने विशेष पॅकेज 31,628 कोटीचं जाहीर केलेलं आहे. त्याच पॅकेजमध्ये शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, म्हणजेच जास्तीत जास्त कमीत कमी हेक्टरी 10,000 रुपये आणि जास्तीत जास्त 30,000 रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याकरिता किंवा जमा होण्यासाठी त्या शेतकऱ्यांना महत्वाचे डॉक्युमेंट्स आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहेत किंवा तलाट्याकडे किंवा ग्रामसेवकाकडे हे तुमचे डॉक्युमेंट्स द्यायचे आहेत. आता त्या डॉक्युमेंटमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड द्यायचं आहे. तुमच्या आधार कार्ड नंतर तुमचा जे काय ॲग्रिस्टेक अंतर्गत जो तुमचा फार्मर आयडी काढला आहे तो तुमचा फार्मर आयडी द्यायचा आहे. फार्मर आयडी नंतर तुमचं बँक पासबुक द्यायचं आहे. त्यानंतर बँक पासबुक दिल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या जमिनीचे जी नोंद आहे म्हणजे तुमची सातबारा असेल, तुमची होल्डिंग असेल, हे तुमचं डॉक्युमेंट, ही 3 ते 4 डॉक्युमेंट तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहेत. कारण की सगळ्या ह्या 347 तालुक्यांमधील शेतकऱ्यांना राज्य सरकारने किंवा कृषी विभागाने आवाहन केलेलं आहे की तुम्हाला हे रब्बीचं अनुदान मिळवण्याकरिता तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे ही तुमची सगळी डॉक्युमेंट द्यायची आहेत. त्यामुळे तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकांकडून ही डॉक्युमेंट जर गोळा करायला सुरुवात झालेली असेल तर त्यांच्याकडे द्यायची आहेत. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे भेटा, त्यांना भेटून या संदर्भामध्ये विचारणा करा, डॉक्युमेंट गोळा करणं सुरू आहे का किंवा कोणते वेगळ्या पद्धतीने कामं सुरू आहेत त्या संदर्भातही विचारणा केली करा. त्यानंतर आपण पाहतोय एकंदरीत 31,628 कोटीचं जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्या पॅकेजमध्ये 21,000 कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सुद्धा मीडियाशी बोलताना अशी माहिती दिलेली आहे की येणाऱ्या दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या सर्व निधीचं वितरण होईल आणि लवकरात लवकर जितकं जास्त शेतकऱ्यांना ही मदत मिळेल तितके आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्याच मध्ये हे रब्बीचं अनुदान जे शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेलं आहे, हेक्टरी 10,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त 30,000 रुपये, हे सुद्धा आम्ही तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करू अशी सुद्धा माहिती राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आलेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा होण्याकरता शेतकऱ्यांना ही सगळी कामे करायची आहेत. आणि हा संपूर्ण जी यादी आहे ॲग्रीस्टेक अंतर्गत तुमच्या फार्मर आयडी अंतर्गत हा गोळा करण्याचं काम शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे तुम्ही जर अद्यापही तुमचा फार्मर आयडी काढलेला नसेल तर लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्या, कारण की फार्मर आयडी शिवाय तुमच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान येणार नाही. त्यामुळे अतिवृष्टीचं असेल, तुमच्या जमिनीचं खरडून गेल्याचं नुकसान असेल, तुमच्या गुराढोरांचं नुकसान असेल किंवा तुमच्या शेडचं नुकसान असेल, ही सर्व भरपाई राज्य सरकारने मंजूर केलेली आहे आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब आणि राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे तात्काळ येणाऱ्या 17 तारखेपासून याचं वितरण होईल एक अशी अपेक्षा आहे. शासनाच्या माध्यमातून एक नवीन अपडेट अशा संदर्भातलं आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बीच्या पेरणीसाठी जे शेतकऱ्यांना सरकारने अनुदान जाहीर केलेलं आहे त्या संदर्भातली एक थोडक्यात माहिती शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.